अमृतसरच्या भरोपाल गावाजवळ शस्त्रास्त्र, दारुगोळा आणि ग्रेनेडचा मोठा साठा जप्त करण्यात आलाय. पंजाब पोलीस बीएसएफच्या जवानांकडून हा साठा जप्त केलाय. मोठी बातमी आहे. भरोपाल गावाजवळ संयुक्त शोध मोहीम सुरू करण्यात आली आणि यामध्ये 2 हातबॉम्ब, 3 पिस्तूल आणि 6 मॅगझिन, 50 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर एवढा मोठा शस्त्रसाठा सापडलाय आणि तो अमृतसरच्या भरोपाल या गावाजवळ मोठी शस्त्रास्त्र आहेत, दारुगोळा आहे, ग्रेनेडचा मोठा साठा यामध्ये जप्त केलाय आणि पंजाब पोलीस बीएसएफच्या जवानांनी हा सगळा साठा आता जप्त केलेला आहे. त्याचे फोटोग्राफ सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. भरोपाल गावाजवळ संयुक्त शोध मोहीम हाती घेण्यात आलेली आणि यामध्ये 2 हातबॉम्ब मिळालेत, त्याचा हा फोटो आहे. 3 पिस्तुलं आणि 6 मॅगझिन, 50 जिवंत काडतुसं एवढा मोठा शस्त्रसाठा जप्त केला आहे.
Zee 24 Taas.